गंधम समर्पयामि, आ गंधम समर्पयामि. आ फुलम फुलम कुठे? अरे विठ्ठल नाही ना त्या विट्यावरती. फुलम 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 समर्पयामि. हा चला, पूजा तर झाली आहे, आता देवाला नैवेद्य देतो. अरे चा, नैवेद्य विसरलो. ही आमची सौ म्हणजे काय. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, ते जाऊ द्या. जातो आणि पहिला नैवेद्य घेऊन येतो. नाही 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 विसर. अरे हा राहिले. अरे वा वा वा. हारम समर्पयामि. आ हारम समर्पयामि. आ चला, नैवेद्य विसरलो, पहिले नैवेद्य घेऊन येतो. चला नैवेद्य देतो. नैवेद्य आणले खरं, पण हे बो बोला ना.
ओ भटजी काका, अहो जरा चव बघा.
हो बघावंच लागे. हा हम्म आधी पोटोबा नंतर विठोबा. बघत तर नाही ना देव. हम्म नैवेद्यम समर्पयामि.
पूजा तर झाली आहे, आता देवाचे दर्शन घेतो. हा काय चमत्कार! रुक्माईच्या गळ्यामध्ये दोन दोन हार आणि विठोबाच्या गळ्यामध्ये एकच हार, असं नाही होणार. एकम एकम दोनम. मी तर हार दोन आणले होते. रुक्माईच्या गळ्यामध्ये दोन हार आणि विठोबाच्या गळ्यामध्ये एकच हार. नाही नाही नाही, हे साले हुंदीर आहेत ना, ते खूप साले चावट आहेत. तरी सगळ्या कोपऱ्यामध्ये पाहतो. अरे काष्ट पण आहे. शिव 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 शिव. बाबा, एवढा मोठा कोणतरी त्या कोपऱ्यामध्ये आहे. बाबा बाबा, सगळं विटाळ. शिव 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 शिव. अरे अरे अरे, तू कोण रे?
चोखोबा,
भोकोबा भोकोबा. शिव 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 शिव. सगळं विठाळ झालं, विठाळ झालं. कोण?
चोखोबा मार.
चोखोबा मार, तू इथे कशासाठी आला आहे?
होय, मी देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
अरे देवाच्या दर्शनासाठी?
होय,
आणि तुझ्या गळ्यामध्ये हार चोरला आहेस तो?
मी हार तर चोरलेला नाहीये.
अरे बघ, अरे तू चोरला आहेस हार.
नाही नाही, मी हार चोरलेला नाही, कारण तुम्हाला
हा हार चोरलेला नाही.
नाही आहे, नाही आहे.
हा बघ, तुझा मी न्याय करण्यासाठी मी गावच्या पाटलाला बोलवतो.
बोलवा बोलवा.
अरे बोलवतोस. ओ पाटील,
आलो आलो आलो
ओ लवकर या, लवकर या.
आलो आलो. पाटील धावा लवकर, संकट
अरे संकट पडले माझ्यावरे,
धावा लवकर, संकट आले माझ्यावर.
पाटील धावा ओ लवकर, संकट पडले माझ्यावरे,
हॅलो. पाटील धावा लवकर, संकट आले माझ्यावर.
धावा ओ लवकर.
पाटील धावा लवकर, संकट आले माझ्यावर.
हे पाटील धावा हो लवकर, पाटील धावा हो लवकर, पाटील धावा हो लवकर, संकट आले माझ्यावर. पाटील धावा हो लवकर, संकट आले माझ्यावर. हो हो हो. अहो भटजी काका, अहो काय झालं काय?
अहो पाटील, अहो पाटील, मी तुम्हाला केव्हापासून हाक मारतोय.
हा, अहो करणार काय?
अहो माझ्यावर मोठं संकट पडलंय.
अहो तुमच्यावर संकट आलं पण आमच्यावर पण तसंच संकट होतं.
अहो पाटील, एवढ्या गडबडीने एवढा वेळ का लावलात?
हा, अहो काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
अहो त्या घराडी ग्रामपंचायतीमध्ये सभा लागली, मग सभेला जावंच लागलं ना.
हा गेला होता, हा गेलात,
हा, मग सभेला जाताना जाताना गेलो. अहो पण तुमच्याकडून कॉल आला म्हणून धावत येतोय, पण करणार काय?
हा जावं देताय. काय केलं?
अहो त्या उंड्याच्या मालावर काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
अहो समोरून एक वाघ आला.
वाघ आला, पुढे
हा, मग वाघाने धरली पाकट माझी.
तुमची पाकट धरली, पुढे काय केलं?
हा, मग आता करणार काय? अहो काय केलं माहिती आहे काय?
काय केलं?
वाघ काय पाठ सोडे नाही आणि म्हणजे वाट काय संपे नाही.
वाघ तुमची पाठ सोडे नाही, वाट संपे नाही.
हा, अहो काय केलं माहिती आहे?
पुढे पुढे काय केलं?
एक झाड मिळाला हरभऱ्याचा,
मोठा झाड मिळाला हरभऱ्याचा, पुढे चढला, पुढे काय केलं?
हरभऱ्याचा हरभऱ्याचा. हा, मग त्या हरभऱ्याच्या झाडावर चढलो. हा, आणि काय झालं माहिती आहे काय? वाघाला बघून आधीच वळी व्हायची वेळ आली होती.
असं पुढे पुढे काय केलं?
हा, अहो थांबून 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 दमलो.
दमला आणि
हा, आता बोललो वाघ काय आपल्याला करू शकत नाही.
काही करू शकत नाही.
हरभऱ्याच्या झाडाच्या शेंडीवरनं धारच सोडून दिली.
धार सोडली आणि
हा, अहो वाघाची गंमतच केली.
गेली.
अहो धार धाराला पकडून वाघ वर चढला.
काय बोलता वरती चढला बाबा.
हा हा, अहो आता काय करणार?
आणि
आता बोल या वाघाला पळवण्याची चांगली संधी आहे.
काय पाटील तुम्ही
अहो जा वाघ जवळ आला आणि वाघ उडी मारणार, एवढ्यात मी बंद केली.
आला उडी मारणार
आ, आता वाघ पडला खाली.
वाघ पडला खाली,
अहो तो खाली पडला म्हणजे चिखलातच गेला.
चिखलात गेला.
हा मग एवढी झाली.
एवढी झाली.
हा हा बोला, मग आता करायचं काय?
अहो पाटील, खूप खूप हुशार आहात तुम्ही. अहो ते जाऊ द्या, माझ्यावर खूप मोठं संकट पडलंय.
हा, अहो त्या चिखलातून वाघाला येता आलं नाही म्हणून नशीब म्हणून इथपर्यंत आलो, नाहीतर इथपर्यंत आलो नसतो मी.
आलात का दादा? या देवांची कृपा आहे तुमच्यावरती.
बरं बरं सांगा मला, मला कशासाठी बोलावलीत?
अहो पाटील, तुम्हाला काय सांगू, आम्ही कोण तुम्हाला माहित आहे ना?
हा, काय झालं? अहो तुम्ही पुजारी.
हो हो, आम्हाला हात लावायचं नाही.
हा, तुमची जरा घाई झालेली दिसते.
अहो ते ना ते चालतं,
अहो चालतं म्हणजे काय, हे सगळं दिसतंय की. हा,
अहो ते चालतं चालतंय, घाई घाईने ते,
जरा खो जरा खोचून घ्या.
अहो ते घाईने होत तसं.
हा, हे बघा,
पाटीला तिकडे बघायचं नाही.
अहो बघायचं नाही कसं दिसतं मग बघणारच.
असं द्या, असं द्या, असं द्या.
हा, हे बघा, मला बोलावली कशाला ते सांगा, आपल्याकडे वेळ नाही आहे.
हो हा बघा, काय झालं माहितीये? वेळ नाही ना.
नाही.
अहो आपल्या मंदिरामध्ये एक भोकोबा भोकोबा शिरला आहे.
हा हा भोकोबाशीरला त्याला करायचं काय?
भोकोबा, अहो त्याच्या अशा मोठ्या मिशा, एवढा मोठा कांबळा त्याच्यावरती आणि एवढा मोठा सोटा.
हा अशा मोठ्या मिशा, कांबळा. अहो सोटा म्हणजे काय, तो भोकोबा आहे का? अहो तो कोणतरी माणूस असेल.
अहो तस अहो तो असू द्या, आणि त्यांनी चक्क आपल्या विठ्ठल विठोबाच्या गळ्याचा हार पण चोरला आहे,
हा आपल्या विठोबाच्या गळ्यातला हात चोरला.
हार पण चोरला आहे.
बघू द्या, वाटतंय हात चोरल्यावर का?
रुक्माईच्या गळ्यामध्ये दोन हार आहेत.
अहो विठोबाला काय जरा जास्त नैवेद्य दाखवलात का हो?
आता चालतंय चालतंय, ते आंघोळ आंघोळ घालते वेळी विठ्ठलाला कमी पाणी होते आणि रुक्माईला जास्त होते तेव्हा ती.
नाही, चालतंय चालतंय चालतंय. अहो तसं नाही हो, जरा आमच्या आपल्या विठ्ठल माऊलींचं पोट जरा पुढं दिसतंय हो, म्हणून बोललो.
हा हा हा
हा
त्याची त्याची कृपा माझ्यावरती जास्त आहे.
हा बरोबर बरोबर, तुमची कृपा त्याच्यावर झाली म्हणून त्यांचं पोट पुढं आलं.
हा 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 चला या या.
बरं हे बघा, मला जरा सांगा तुम्ही का बोलवलीत ते पहिलं?
हा हा का बोलवले?
हा सांगितलं, पण आता कोण आहे ते नेमकं दाखवा मला.
सांगितलं तुम्हाला ना. या या या, तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे या.
हा बरं बरं बरं,
मला हात लावायचा नाही, हात लावला तर सगळं विंठाळ होईल. शिव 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 शिव.
हात हात लावतच नाही, चालेल. हा हा बोला.
नाही, चला या या. माझ्या माझ्या बोटाच्या समोर बघा, बोटाच्या समोर.
हा तुमच्या अहो खाऊन खाऊन फुगलाय की.
पाटील, हा काय तुमचा चावटपणा?
हा आता तुम्ही बोलत माझ्या पोटाच्या समोर बघा, मग मी कुठं बघणार?
पाटील मी बोललो माझ्या बोटाच्या समोर बघा.
हा तुमच्या बोटाच्या समोर काय?
होय.
मी ऐकलं पोटाच्या समोर.
अहो पाटील तुम्हाला ऐकू येतं की नाही?
हा अहो ऐकू येतो हो, पण जरा गडबड चालू आहे ना.
हा मग या आता इकडे, इकडून या इकडे.
बरं इकडे आलो. हा बोला बोला.
आता माझ्या करंगळीच्या समोर बघा, ही करंगळी, करंगळीच्या समोर बघा.
हा ओ पाटील, ओ पा ओ भटजी, अहो वास घाण येतोय हो.
काय झालं का? अहो पाटील काय तुम्ही हे, अहो काल पावट्याची भाजी जास्त झाली होती.
हा काय झालं? पावट्याची भाजी जास्त झाली.
आता चालतंय चालतंय चालतंय.
हा
अहो पाटील तुम्हाला बोललो करंगळीच्या समोर बघा, ते पाटी कुठे जाते बघायला?
हा हा असं काय? मग तुमची करंगली इकडे धावली म्हणून मी मागून गेलो.
अहो करंगळी करंगळी इकडे, ही करंगळी.
हा हा बरं बरं बरं, नीट दाख.
आता या इकडे.
हा नीट दाखवा.
आता माझ्या मधल्या मधला बोट, मधल्या बोटाच्या समोर बघा.
हा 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 समोर.
बाबा
ओ अहो तुम्ही काय केलं?
पाट पाटील पाटील पाटील, शिव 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 शिव, विठ्ठल झालं विठ्ठल झालं, शिव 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 शिव.
आता आम्ही हात लावला असता तर केवढ्यात पडलं असतं.
अहो पाटील, ते प्रसंगाला तसं चालतंय.
हा
शिव झालं झालं, शिव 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 शिव.
चालतंय काय? ठीक आहे, बरं बरं बरं.
पाटील पाटील, बघितलं बघितलं, हा हा, कोणतरी चला चला आणि त्याला विचारा.
हा हे बघा, बघितलं बघितलं, कोणतरी दिसतोय. हा म्हणजे मी विचारू, बघा पुढे जाऊन काहीतरी होईल नाही ना?
होय होय, नाही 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 नाही, चला तुम्ही पुढे, मी पाठीमागे आहे.
बरं या जवळ जवळ या.
हा,
ओय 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 ओय
होय होय
होय,
होय
ओय बोलतोय.
होय म्हणतोय,
ओय, मला ओळखलीस काय?
मला तरी ओळखली काय?
तुला कशाला ओळखायला हवी, तू चोर आहेस.
चोर नाही मी, मी चोर नाही, मी चोखोबा महार आहे मी.
मग मग कोण तू?
काय बोलतोय रे काय?
चोखोबा.
होय मार,
शिव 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 शिव.
अहो भटजी काका, अशी व्यक्ती हा म्हण इथं कसा देवळात कसा काय आला?
काय म्हणतोय? हा देवळात मी दर्शन, मी पूजा करायला आलो, पूजा केली आणि नैवेद्य आणायला घरी गेलो.
हा हा आणि म्हणजे नैवेद्य विसरून आलात.
अहो ते चाल पाटील, तुम्ही पण ते बारीक बारीक गोष्ट कशाला बोलता?
चालतं चालतं, बरोबर चालतं, सगळं चालतं. हा हा बरोबर बरं बरं बरं.
शिव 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 शिव. हा
अरे बाबा, तू मंदिरात कशासाठी आलेला आहेस?
मी देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
तू देवाच्या दर्शनासाठी आलास आणि हा हार कसा आला तुझ्या गळ्यात?
होय, मी हार चोरलेला नाही.
मग
चोरलेला आहे
मी देवाची पूजा झाली नाही आधी, म्हणून मी इथे एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलो होतो.
हा बसलो होता. हा
हो, तर मी माझा डोळा लागला,
पाटील, हा खोटा बोलतोय, खोटा बोलतोय.
अहो ऐकून घ्या.
हा
मला झोप आली, मी इथे झोपलो आणि मला तर माहितीच नाही हा हार कसा आला आणि कसा नाही.
हा झोपलो. तो हार का हवेतून आला का तुझ्या गळ्यात?
हो, हवेतूनच आला असेल असं तुम्ही म्हणा, मी नाही म्हणित, असं तुम्ही म्हणा.
हवेतून आला. हा बर. हो हा
पाटील, नाही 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 नाही, हा चोरलेला आहे ना, मदमस्त झालेला आहे.
हा मदमस्त झाला.
हो हो,
कार मारा मद
मस्त झाला शिकार,
अरे मारा अरे मारा मद मस्त झाला शिकार मारा. कार मारा मद मस्त झाला शिकार मारा. कार मारा मद मस्त झाला शिकार मारा.
मस्त झाला शिकार मारा.
कार मद मस्त झाला, अरे मद मस्त झाला. अरे मारा मद मस्त झाला शिकार मारा. अरे मारा मद मस्त झाला शिकार मारा.
का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता, का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता,
काय बोलतो सर काय? अरे मी या देवाचा पुजारी. पाटील पाटील हे काय खोटं बोलताय, खोटं बोलताय. अहो मी या देवाचा पुजारी आणि मी खोटा बोले
का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता, का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता.
नाही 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 नाही.
बाबा तुम्ही भलतेच बोलता,
हो बोलता, तुम्ही भलतेच बोलता.
भलतेच बोलता,
का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता.
बोलता,
का हो ब्राह्मण बाबा तुम्ही भलतेच बोलता.
भलतेच बोलता.
आधी पोटोबा बोलतो, आधी पोटोबा नंतर विठोबा. हो भटजी काका, तुम्हाला मी का बोलतोय भलतेच बोलता माहितीये का?
हा का काय झालं काय?
अहो आधी पोटोबा करता नंतरला विठोबा करताय.
अरे ते चालते चालते.
चालतंय चालतंय.
या मंदिरात बघायला
हा
हा
कोण आहे?
माझ्या स्वतःच्या डोळ्याने मी पाहिलं, आधी प्रसाद घेऊन येता, आधी खाता, मी तिथे झोपलोय
पाटील,
हा
आणि माझ्यावरती चोरीचा आरोप
त्याच्याकडे काय तुम्ही लक्ष देताय?
बरं, मी लक्ष देत नाही.
लावताय.
अहो आणि तुम्ही ऐकू पण नका याचं काय ऐकत नाही.
बरं, काहीच ऐकत नाही. अरे बाबा हे बघ, तू आलास तर आलास मंदिरामध्ये, तू कशासाठी आलास?
होय, मी देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
हे छे, हा देवाच्या दर्शनासाठी मुळीच नाही.
मग तू देवाच्या दर्शनासाठी आलास म्हणजे तुला दर्शन पाहिजे.
होय, पाहिजे दर्शन तर मला पाहिजे.
बरं भटजी काका, आपण काय करूया माहिती आहे का?
काय बोला, काय करायचं
त्याला भट त्याला दर्शन घेऊन जाऊ द्या.
त्याला? नाही नाही नाही, मी या देवाचा पुजारी आहे, पहिला दर्शन मी घेणार.
हा, अहो अहो हे बघा, या परमेश्वराच्या मंदिरामध्ये सर्वच भक्त आहेत.
हा हा सगळे.
हा, सगळ्यांना सारखा न्याय.
अहो पण मी नेहमी पूजा करतो.
मग आता तुम्ही नेहमी पूजा करता, नेहमी दर्शन घेता ना, मग आज त्याला घेऊ द्या की.
हा पण पाटील का का तुम्ही सांगताय म्हणून मी त्याला पहिलं दर्शन घ्यायला सांगतोय.
हा
हा हा घे घे.
हा हा बरं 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 बाबा, घे घे घे, तू दर्शन घे.
विठ्ठल रखमाई, विठ्ठल रखमाई.
बरं मंडळी, मी दर्शन घेतो.
त्याला काय काय एक एक हाताने दर्शन दिलंय. जाऊ द्या.
भटजी काका, देवाने दर्शन दिलं,
काय झालं पाटील? अहो काय एक हाताने दर्शन दिलं?
मग
अहो मी पुजारी आहे, मला दोन दोन हाताने देव दर्शन देणार.
दोन दोन हाताने.
होय होय.
बरं बरं बरं, तुमचा सगळा विधी पूर्ण करा आणि दोन दोन हाताने दर्शन घ्या.
नाही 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 ना, करतो पूर्ण.
हा,
मी प्रथम आरती घेतो, आरती घेतो.
तुम्ही प्रथम आरती करताय. बर.
असं आम्ही कधी करत नाही. सुख करता दुःख हरता वार्ता.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव श्री हो श्री मंगलमूर्ती, कामना पूर्ती, जय देव
जय देव जय देव जय सुंदर काकू. तुमचा मुलगा वळतो गांजा तंबाखू, वडतो तो वडतो शिव्या पण देतो.
बाकू, जय देव.
ज्या बापाचा कमी काय होतो.
काय कमी होतो. जय देव जय देव.
श्री मंगलमूर्ती ते
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हा युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामन रखमाई खंडोबा.
विठवारी पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभ राईचा वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव.
आ, आता घा घालिंग टांगट वर कर
डोळ्यान पाहिलं
देव आनंद
कायेन वाचा मनसेंद्रिये वा पूजा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय. आदिशं केशवं रामायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे.
श्रीधर महादेव गोपिका हरे राम हरे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पाटील काका, आरती झालेली आहे.
हा, अहो दम लागला हो, एवढी आरती घेतात काय?
पाटील काका, अहो आम्ही नेहमी आरतीच घेतो, आम्ही असे नाही, आम्ही सगळ्या विधी पूर्ण करतो.
अशीच घेतात. बरं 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 बरं. हा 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 करता का तुम्ही लवकर दर्शन घ्या.
तुम्हाला वाटत असेल आम्ही करत नाही का? सगळ्या विधी पूर्ण करतो मंदिरात. हा चला तर मंडळी, मी देवाचे आता दर्शन घेतो. बेटा रखमाई, मला दोन दोन हातांनी दर्शन द्या.
अहो जवळ जाऊन काय करताय?
पाटील
हा काय
बघितलं, मला देवाने दोन दोन हातांनी दर्शन दिलं, दोन दोन हातांनी दर्शन दिलं,
दोन दोन हाताने दर्शन दिलं?
अहो दोन दोन हातांनी दर्शन दिलं.
जरा माग बघा.
ओ पाटील,
ओ
माझे देव पळाले.
माझे देव बाले, माझे देव बाले, माझे देव बाले, माझे देव बाले, माझे देव बाले,
माझे देव पळाले,
माझे देव बाले, माझे देव बाले.
माझे देव पळाले, माझे देव पळाले.
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजन तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजन माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? ज्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तर भगवान. ज्याने सृष्टी केली निर्माण असा आहे तर भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? ज्याने भजन केले निर्माण असा आहे तो र भगवान. ज्याने भजन केले निर्माण असा आहे तो र भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुका म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेवितो माता. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? हरी तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. हरी तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या. हरी तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. हरी तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या. सारे गोपाळ रानात या गयानो, सारे गोपाळ रानात या. ढवळी आली काना पवळी आली रे, ढवळी आली काना पवळी आली. गाई गेल्या त्यावर चाराना, गाई गेल्या त्यावर चाराना.